महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये रेड आणि येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, दिवाळी संपल्यानंतर लगेच पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, सोलापूर, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज या जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारासुद्धा दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजून तुमचं शेतातले काम नसेल केलं तर लवकरात लवकर उरकून घ्या, का तुम्हाला हा नुकसानपासून वाचवू शकतो. पावसामुळे तुमचं खूप नुकसान होऊ शकतं, कारण की तीन दिवस हा पाऊस सांगितलेला आहे. दरम्यान उद्या दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, पालघर, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, बुलढाणा, वाशिम, बीड, धाराशिव तसेच लातूर, चंद्रपूर, नागपूर, वर्धा व या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे असून या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि मुसळधार पाऊससुद्धा होण्याची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत महत्त्वाची अपडेट मिळत असते. पावसाचे किंवा शेतकरीचे किंवा बऱ्याच अशा सरकारी योजनांची माहिती वेळोवेळी मिळत असते. त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.